मुसळधार पावसामुळे खेडच्या नारंगी आणि जगबुडी नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून शहरात पुराचे पाणी शिरले आहे. शहरातील मटण मार्केट, बाजारपेठेत देखील पाणी घुसण्यास सुरुवात झाली आहे. परिसरातील सखल भागातही पाणी भरल्याने प्रशासन सतर्क झाले आहे. नागरिकांनी कामाशिवाय घराबाहेर पडू नका, असे आवाहन करण्यात आले आहे. खेड दापोली रस्ताही पाण्याखाली गेल्याने या भागातील वाहतूक बंद झाली आहे. नागरिकांनी सतर्क राहून आपली काळजी घ्यावी, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. दरवर्षी जगबुडी नदीला पूर येतो आणि शहरातील मटण मार्केट परिसरासह बाजारपेठेपर्यंत पुराचे पाणी पोहोचते. मात्र दरवर्षीच्या या धोक्याबाबत प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही होत नसल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त करण्यात येत आहे.
ना पाणी चौथा पाणी.
ना आता पाणी वरती येणार शंभर टक्के. ही एकदा आता पाणी वरती येणार. चालते, ही एकदा पलटलं ना पंधरा वर्ष.
गेलवा गेल्या बुधवारी पत्री लावल्या आम्ही लोकांनी पाणी कमी येण्यास. पहिला डायरेक्ट डायरेक्ट कर. गेट बंद.